धुळे जिल्हा आहिर सुवर्णकार महिला मंडळ धुळेतर्फे सं- संक्रांत सणानिमित्त हळदी कुंकू समारंभ व वटाणा गाजर दागिना स्पर्धा संपन्न. धुळे शहरातील धुळे जिल्हा आहिर सुवर्णकार समाज महिला मंडळ धुळेतर्फे संक्रांतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात येत असतो. यावर्षी महिलांना एक मोकळे वातावरण मिळावे, त्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने या ठिकाणी स्पर्धा घेण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सदर स्पर्धा ही फळभाज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वाटाणा आणि गाजर यापासून दागिने बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळ गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध स्पर्धा, हळदी कुंकू कार्यक्रम घेत आहेत, ज्यात प्रामुख्याने एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते जानेवारी दोन हजार पंचवीस असा एकूण सदर मंडळाला एक्कावन्न वर्ष पूर्ण झाले असून दरवर्षीप्रमाणे परंपरेनुसार यावर्षी देखील हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. तर या वटाणा गाजर स्पर्धेत, दागिना बनवण्याच्या स्पर्धेत मोठ्या उत्साहाने महिलांनी सहभाग नोंदविला. यावेळेस प्रथम पारितोषिक निकिता सोनार, द्वितीय पारितोषिक नीता बागुल, तृतीय पारितोषिक दिव्या अहिरराव यांना बक्षीस देण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महिलांनी काळ्या साड्या परिधान करून सेल्फी पॉईंट देखील या ठिकाणी बनवण्यात आला होता. प्रत्येकीने दोन पतंगी आणून समारंभाचा उत- उत्सुकता, रंगीबिरंगी पतंगी आणून शोभा वाढवली. हळदी कुंकू कार्यक्रमात अध्यक्षा सौ रंजना विवेक विस्पुते, उपाध्यक्ष श्रीमती उषा नंदकुमार देवपूरकर, सेक्रेटरी सौ मिनल अभय नाशिककर, सह सेक्रेटरी सौ मेघा पारस देवपूरकर, खजिनदार सौ मयुरी कुणाल तारखेडकर या पाच पदाधिकारी आणि माजी अध्यक्षा सौ सविता बहाडकर, श्रीमती मीनाताई रनारकर, सौ संगीता विस्पुते, सौ सुमनताई जडे, सौ छायाताई विभांडिक, अमृता नाशिककर, सौ अंजली विस्पुते, सौ सुवर्णा वडनेरे, सौ स्वाती जडे, सौ किरण जडे, सौ कल्पनाताई सोनार, सौ सुवर्णा पोद्दार, सौ मेघा विस्पुते, सौ सीमा येवलेकर आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर अतिशय उत्साहात सदर कार्यक्रम आनंदात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून मध्यवर्तीच्या सौ संगीता पोद्दार, वलवाडीच्या अध्यक्षा सौ उर्मिला मोरे, शिवशक्ती मिल परिसर मनीषा वेल्हाणकर, तसेच सौ सोनी संदीप सोनार, सौ जयश्रीताई देवपूरकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या ठिकाणी स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना पारितोषिक देण्यात आले. तर अशा प्रकारे या ठिकाणी धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळ हे कार्य करीत असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन देण्याचे कार्य ते करीत आहेत. त्याचबरोबर सदर धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळाच्या वतीने श्रीराम मंदिर या ठिकाणी भजन देखील महिन्यातून सादर करण्यात येत असते. त्याचबरोबर महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात येतात, त्यांना प्रोत्साहन देण्यात येते. रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा अशा अनेक स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात येत असतात. तर याबाबत अधिक माहिती धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
नमस्कार. आहिर सुवर्णकार महिला मंडळ धुळे या मंडळातर्फे हा वार्षिक स्नेहसंमेलन तिळगुळ समारंभाचा कार्यक्रम आज या ठिकाणी सुवर्णकार भवन येथे पार पडतोय. मला सांगायला अतिशय आनंद होतो की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सुरू झालेलं आमचं मंडळ आज पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे आणि एकावन्नाव्या वर्षामध्ये आमच्या मंडळाने पदार्पण केलेलं आहे. फक्त आठ दहा बायकांना घरोघरी जाऊन बोलवून हळदी कुंकवाचं निमित्त साधून त्यांना घराबाहेर बोलवणं, त्यांचा सन्मान करणं, विचारांची देवाणघेवाण करणं या हेतूने काही ज्येष्ठ महिलांनी या ठिकाणी ही मंडळाची सुरुवात केली. यामध्ये सगळ्यांचा नामोल्लेख घेणं मला शक्य नाही या ठिकाणी, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी तीन ते चार नावं या ठिकाणी सांगते की ज्यांचं या ठिकाणी महत्वाचं योगदान आहे. अहिर सुवर्णकार महिला मंडळाची सुरुवात करण्यासाठी श्रीमती शकुंतलाताई नाशिककर, श्रीमती रुक्मिणीताई बहादर, श्रीमती रुक्मिणीताई सोनार, श्रीमती सुशीलाताई खरे, इंदुताई सडे या खूप बायका, त्यांनी खूपच मेहनत घेतलेली होती, पण सगळ्यांचा नामोल्लेख आता या ठिकाणी नाही करू शकत. पण त्यांनी हे एकत्रीकरण केलं समाजाच्या महिलांचं. त्यावेळी फक्त आठ ते दहा महिलांनी हा हळदी कुंकवाच्या निमित्त एक हेतू ठेवून महिलांचं संघटन केलं. आणि आज सांगायला अतिशय आनंद होतो की आमच्या मंडळाची संख्या ही तीनशेच्या वर गेलेली आहे. नुसती संख्याच वाढली नाही तर धुळे शहरामध्ये चार महिला मंडळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी धुळे शहराची व्याप्ती वाढलेली आहे आणि त्यानुसार प्रत्येक भागामध्ये, मग तो मिल परिसर असेल किंवा वलवाडी असेल, त्या ठिकाणी महिला मंडळांची सुरुवात झाली आहे. आणि त्या ठिकाणच्या अध्यक्षा ज्या होत्या त्या सुद्धा आज आमच्या कार्यक्रमासाठी इथे आलेल्या आहेत. सगळेजण मिळून एकीने गेली पन्नास वर्ष आम्ही विविध कार्यक्रम करतो. फक्त हळदी कुंकवासारखं औचित्य नाही तर पुस्तक वाटप असेल, वृद्धाश्रमाला भेट असेल, अंधशाळेला भेट असेल, दवाखान्यामध्ये डबे पोहोचवणं, अनेक उपक्रम आमच्या महिला मंडळाने राबवलेले आहेत. आणि आता मला जाहीर करायलाही आनंद होतो की लवकरच आम्ही आमच्या मंडळाचा आनंद मेळा घेणार आहोत मोठ्या प्रमाणावरती. पंचवीस वर्षापूर्वी असाच आनंद मेळा आम्ही खूप मोठा घेतला होता एक नंबर शाळेत, आणि आता सुद्धा आम्ही त्या तयारीत आहोत. लवकरच आम्ही तो आनंद मेळा सुद्धा या ठिकाणी घेणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही वेगळ्या पद्धतीची थोडी स्पर्धा घेतली, ती म्हणजे संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने मटार आणि गाजर या दोन वस्तूंपासून हाताने बनवलेले दागिने तयार करणे आणि खूप सुंदर, सुबक, आकर्षक आणि अतिशय कल्पकतेने, मेहनतीने आमच्या या भगिनींनी या ठिकाणी दागिने तयार केले आणि ते घालून या ठिकाणी त्या आल्या. सगळ्या भाग घेतलेल्या मंडळींचे मी मनापासून आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. आणि असेच वेगवेगळे आम्ही उपक्रम राबवत राहू. त्या सगळ्या उपक्रमांना आमच्या महिला मंडळाचा सर्वतोपरी सहभाग हा लाभत असतो. विशेष गोष्ट मला आमच्या मंडळाच्या बाबतीत सांगावीशी वाटते, ती म्हणजे आम्ही दर महिन्याला एक बैठक घेतो आणि त्या बैठकीमध्ये त्याचं कारण असतं म्हणजे भिशी, पण भिशी हे कारण जरी असलं तरी संघटन व्हावं आणि महिलांनी एकत्रित येऊन विचारांची देवाणघेवाण व्हावी, काहीतरी नवीन करता यावं म्हणून हा आम्ही उपक्रम गेली अनेक वर्षे म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून सुरू केलेला आहे. तो आजतागायत चालू आहे. आणि यावेळी आमच्या ऐंशी.
भगिनी उपस्थित असतात, ऐंशी ते शंभर, थोड्याफार कमी जास्त होतात, पण त्यावेळी आम्ही कार्यक्रमाचं आयोजन करतो. ते म्हणजे वेगवेगळे पाहुणे आम्ही आमंत्रित करतो. मग त्याच्यामध्ये आरोग्यविषयक माहिती असेल, विमा पॉलिसी, स्त्रियांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टींची माहिती करून देणं, संगणकीय ज्ञान असेल, योगाभ्यास असेल, तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आम्ही आमंत्रितांना या ठिकाणी बोलवतो आणि त्यांचं व्याख्यान ठेवून सगळ्या महिलांचं आम्ही प्रबोधन करतो. याच्याच बरोबर मनोरंजन म्हणून आम्ही एक सहल काढतो. वार्षिक दोन सहली निघतात आणि दोन्ही सहलीमध्ये प्रचंड सहभाग महिलांचा मिळतो आणि खूप छान प्रकारे या सहलींचं आयोजन होतं. त्याचप्रमाणे नवरात्र, जे काही आपल्या हिंदू संस्कृतीचे सण आहे, वर्षाचे बारा सण, हे सगळे सण आम्ही त्या त्या महिन्यामध्ये औचित्य साधून साजरे करतो. त्यावेळी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवतो. आणि नुकतंच नुकतंच म्हणण्यापेक्षा सात ते आठ महिने झाले आम्ही आता एक भजनी मंडळ सुरू केलेलं आहे. धुळे शहरातील आग्रा रोड येथील राम मंदिरात महिन्यातून एक दिवस आम्ही त्या ठिकाणी भजन सादर करतो आणि आज हे भजनी मंडळ सुद्धा खूप चांगल्या रीतीने नावारूपाला येत आहे. आमच्या ज्या सगळ्या भगिनी आहेत या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहेत आणि ही आम्हाला अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आज संक्रांतीचा इंग्रजी महिन्याप्रमाणे आपला पहिला सण आहे, तर असे वेगवेगळे बारा सण आम्ही वर्षातले साजरे करतो आणि सगळ्या सणांना आम्हाला अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग मिळतो. आता यावर्षी आमची जी महिला मंडळाचे अध्यक्ष आहे ते म्हणजे अतिशय तडफदार उत्साही अशी रंजना मिस्तुरे, उपाध्यक्ष या ठिकाणी आहे उषा देवपूरकर, सेक्रेटरी आहे मीनल नाशिककर, सहसेक्रेटरी आहे मयुरी तारखेडकर, मेघा देवपूरकर सहसेक्रेटरी आणि खजिनदार आहे मयुरी तारखेडकर. आणि त्याच्याच बरोबर म्हणजे ही नावं प्रातिनिधिक आहेत, पण या ठिकाणी मंडळामध्ये कुणीही पदासाठी काम करत नाही, तर आपलं मंडळ समजून आणि आपल्या घरचा कार्यक्रम समजून या ठिकाणी सगळ्या जणी योगदान देतात. म्हणूनच हे पन्नास वर्ष आम्ही खूप चांगल्या रीतीने चांगला उच्चांकाचा टप्पा आम्ही गाठलेला आहे आणि यापुढेही अतिशय चांगली जोरदार प्रगती करू. चार मंडळ आमच्या या ठिकाणी झालेली आहेत, ती अजून अधिकाधिक हो, आमच्या मंडळाची संख्या वाढती राहो अशीच आम्हाला सगळ्यांनी शुभकामना दिलेली आहे.